नागपूर जिल्ह्यात सावनेर तालुक्यात पहिली घटना अशी की आष्टी परसोडी खानगाव या रोडचे नवीन नूतनीकरणाचे काम नुकतेच झालेले असून या रोडचे काम व तसेच अंदाजे पाच ते सहा छोटे पुलांचे बांधकाम करण्यात आले आहे. परंतु या रोडच्या कामात व पुलाच्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरल्याने या रोडमध्ये भेगा पडलेल्या आहे व रोडचा पूल चक्क तुटलेला व भेगा पडलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. कोटिंगची चौकशी न करता या कामाचे ठेकेदार यास काही बिले काढून दिलेली आहे. यात रोडचे सरकारी जेई व अभियंता यांचा हात असून ठेकेदार यांनी मनमर्जीने व मनमानी निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरल्याने रोडचे पुलाचे बांधकामात गैरप्रकार केल्याचे नागरिक यांचा आरोप आहे. या कामाची शासन व प्रशासन यांनी तात्काळ चौकशी करावी अशी हत्तीसरा, आष्टी, केलवत, परसोडी, खानगाव, नंदुरी, कवठा इतर गावच्या नागरिकांनी मागणी केली. चौकशी न झाल्यास नागपूर हिवाळी अधिवेशनमध्ये हा मुद्दा उचलणार व तसेच नवीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, रस्ते बांधकाम मंत्री, नागपूर जिल्हा पालकमंत्री, स्नातक आमदार, जिल्हाधिकारी, मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांच्याकडे या प्रकरणाची तक्रार करणार असल्याचे नागरिक मार्फत सांगण्यात आले.
हा, नमस्कार, मी मंगेश उराडे, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आष्टी खानगाव परसोडी या जो नवीन पांदन रस्ता जे झालेली आहे त्यातील एक प्रकार असा झाला आहे की पूल बनवला पूल बनवला त्या पुलावर लाखो रुपये लागले, पण तो पूल <clears throat> एकदम फाकून दोन तुकडे झालेले आहे. आपण पाहू शकता हे असे हाल झालेला आहे. त्या कॅमेरामॅन साहेब तुम्ही दाखवून द्या असं असं यांना कसा हाल झाला आहे हे असं हरकं. तर ठेकेदाराने कसं काय केलं हे काम? हे जे काम केलं आहे हे काम बोगस पद्धतीत झालेलं आहे. काम चांगलं झालं असते तर टिकलं असता. काम हे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे, याची चौकशी शासनाने करण्यात यावी. तसेच जे काही अधिकारी असे त्या संबंधित व ठेकेदार यांच्यावर सखोल चौकशी करून ह्या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर ब्लॅक लिस्टवर म्हणजे काळ्या यादीत करण्यात यावे व तसेच जेवढा पैसा लागला आहे त्याच्याकडून वसूल करण्यात यावा अशी जनतेकडून मागणी आहे.